तुमचा परिचय द्या आणि येत्या नवरात्रीसाठी आग्याराम देवी ट्रस्टतर्फे काय काय तयारी करण्यात आलेली आहे याची माहिती सांगा.
मी महेश कुमार गोयल, आग्याराम देवी मंदिराचा सचिव या नात्याने यावर्षी भक्तांकरिता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जे अखंड मनोकामना ज्योत आहे, त्या अखंड मनोकामना ज्योत या तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला लावण्यात आलेल्या दिसतील. तांब्याचं एक आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे.
यावेळेस मातीचं राहणार नाही.
यावेळेस मातीचा नाही राहणार, यावेळेस ते कलश जे आहे ते तांब्याचे राहतील आणि दिवासुद्धा तांब्याचाच राहील. त्याच्याचमध्ये अखंड मनोकामना ज्योत मंदिर ट्रस्टद्वारे प्रज्वलित करण्यात येईल. त्याच्यानंतर येणाऱ्या सर्व भक्तांकरता पूर्ण चाकचौबंद व्यवस्था करण्यात आलेली आहे. मग ती मेडिकल सुविधा असो, मग पाण्याचा प्रश्न असो, प्रत्येक सुविधा जेणेकरून येणाऱ्या भक्ताला कोणत्याही प्रकारची त्रास होणार नाही, वरिष्ठांना त्रास होणार नाही, लहान मुलाबाळांना त्रास होणार नाही, याची दक्षता ट्रस्टच्या माध्यमातून घेण्यात येत आहे.
किती कलश राहणार आहे आणि येणारे जे आहे म्हणजे प्रमुख पाहुणे ते कोणाच्या हस्ते होणार आहे? पहिली प्रथम आहे आणि किती लोक यामध्ये आहेत?
तीन हजार कलशांची स्थापना यावेळेस करण्यात आलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तसेच माननीय केंद्रीय मंत्री महोदय तसेच मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि नागपूरचे या परिसराचे विधानसभेचे सदस्य आणि सर्व आमदारांना निमंत्रण देण्यात आलेले आहे. ठराविक वेळेत सगळे जे काही आपले निमंत्रित पाहुणे येतील त्यांच्या हस्ते मुख्य ज्योत प्रज्वलन आणि जो बाकीच्या ज्या तीन हजार ज्योत आहेत त्यांचं प्रज्वलन करण्यात येईल.
तुम्ही भक्तांसाठी एक नऊ प्रतिमांचा असा उल्लेख केलेला आहे. यावेळेस विशेष आकर्षण राहणार आहे, काय आहे त्याचं?
आपण जसं बघतो की नऊ दिवसांमध्ये रोज नऊ नऊ रूप देवीचे आपल्याला पाहायला मिळतात.
नऊ रूप,
त्या नऊ रूपी देवी मातेंचे एक मोठा फोटो आणि खूपच सुंदर फोटो आपल्याला या वेळेस पाहायला मिळणार आहे आणि तो गर्भगृहाच्या बाहेर आपण भिंतींवर लावण्याचा प्रयत्न आपला चालू आहे. येत्या दोन दिवसात त्या सगळ्या प्रतिमा इन्स्टॉल
हे विशेष आकर्षण राहणार आहे. भक्त
हे विशेष हे राहील, जेणेकरून भक्तांना एक नवीन
भक्तांना काय आवाहन करताय तुम्ही?
भक्तांनी येऊन नवरात्रीमध्ये जसं गेल्या अनेक वर्षापासून भक्त इथे येऊन आपल्या मनोकामना हे करतात आणि ते आपल्या आयुष्यात सफल होतात. यावर्षी सुद्धा सगळ्या भक्तांनी यावं. हे सार्वजनिक मंदिर आहे, आम्ही त्यांच्या सेवेसाठी तत्पर आहोत.